अरे तुझ्या बायको बद्दल जर अशी कोणी नजर टाकली तर? तोय बायकोला सेक्सी आहे, तोय बायकोला हॉट दिसते.
अरे पण झालं काय तुला?
काय बोलणार रे तू माझ्या बायको बद्दल?
आयला पाऊस पण ना. ए दाद्या,
काय बाळा?
अरे तुझा तो मित्र नाही का डिग्या?
हा, त्याचं काय?
अरे तो तुझ्या बायकोशी लय वाईट वाईट बोलत होता तो.
काय म्हणत होतो?
अरे तो म्हणत होता त्या दाद्याची बायको एकदम हॉट दिसती, सेक्सी आहे. हा हा.
बाळ्या.
अरे मी नाही, तो करत होता असं, तो बोलत होता तिला पाठवावं लागल म्हणे. अरे तुझा तो मित्र आहे ना तो, आणि पाय तुझ्या बायकोवरती वाईट नजर टाकतोय तो. अरे बघ काय काय नाही तुझं आलं.
आता
मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करो.
ठीक आहे, आय घाले, तुझ्यावर विश्वास केला होता मी, माहिती का?
अरे झालं काय तुला?
म्हणलं जिगरी मित्र आहे गावात एक, पण तू असा गांडोळासारखा निघाला माहिती का?
अरे आहे.
भाड खाऊ.
अरे पण झालं काय तुला? काय झालं?
काय झालंय सांगू का तुला काय झालंय?
हा बोल, काय झालं?
अरे तुझ्या बायको बद्दल जर अशी कोणी नजर टाकली तर? तोय बायकोला सेक्सी आहे, तोय बायकोला हॉट दिसते.
अरे पण झालं काय तुला?
काय बोलला रे तू माझ्या बायको बद्दल? काय बोलला?
अरे
वहिनी वहिनी म्हणतो न काय तिला उधळण करतो तिची?
अरे काहीच बोललं नाही तुझं.
याच्यासाठी तुला घरी घेऊन जात असतो का मी?
अरे तुझा काही गैरसमज झालाय.
तुमच्यासारखे दोस्त आहे ना भाड खाऊ, तुमच्यासारख्या दोस्ताला कापायला पाहिजे उभं.
अरे भाऊ, मी चुकला असेल ना, मला बिंदास कापून टाक तू.
तू ना तु- तुला बायको नाही ना, त्याच्यामुळे तुला कळणार नाही बायकोची किंमत काय असती.
दाद्या तुझा काही अरे तुझा काही गैरसमज.
जेव्हा लग्न होईल ना तुला तेव्हा कळेल भाड खाऊ. तू गैरसमजच काढू नको माझा, तुला सांगतोय मी, कळलं ना? तुझा मी आज गेमच करणार आहे.
अरे हळू आवाजात बोल.
हळू आवाज तुला ना भाड खाऊ, तुला नाही खलास करीन ना जेलमध्ये जायची माझी.
ए ए दाद्या, अजून मी काही चुकीचं बोलेल नाही, लक्षात ठेव. हा दगड नाही मी उचलू शकतो.
अरे भाडखाऊ, काय दगड उचलितो तू? तू आहे ना तुला खलासच करतो रे भाडखाऊ मी आज.
ए च्या आईला याचे.
ए बाबा अरे काय काय झालं काय काय झालं?
ए गजा, समजाव याला.
तू तू मध्ये बोल नको का, आमचा दोघाचा प्रश्न आहे ना, आम्ही आमची.
तेव्हापासून गणगण गणगण करू राहिला.
अरे पण भाई कळल का मला झालं काय?
अरे समजाव याला काही.
कशावर भांडताय तुम्ही?
अरे माझ्या बायकोबद्दल काही बी बोलतोय हा.
कोण?
मग
ठीक आहे,
अरे गजा.
डिग्या बायकोबद्दल असे वाईट बोलतो ना, सांगायला पण लाज वाटते मला. काय माहिती का तुला?
कोण बोललो तुला दिघा बोलला?
मला बाळा सांगत होता डिग्या तुझ्या बायकोबद्दल लय वाईट बोलत होता म्हणून.
तुला माहिती आहे का दिघा काय बोलला म्हणून?
काय बोलला डिगे?
मग डुगू भाऊ, यंदा आहे का नाही कुठं काही लग्नाचं ठाव ठिकाणा?
होईन ना, होईन ना.
का यंदा पण असंच? आता दादाच लग्न झालं.
अरे यार, दादाला एकदम भारी बायको भेटली बरं का.
मग
एकदम सुंदर, एकदम स्वभावानी एकदम चांगली आहे, एकदम भारी बाई आहे बरं का ती. कधी गेलं ना चहा देणार, पाणी देणार, एकदम व्यवस्थित विचारते, एकदम संसारी बाई आहे.
हा
दाद्याचं भारी झालं बरं का, एकदम चांगलं झालं दाद्याचं.
तेच ना, तू पाय
यायला मला अशीच बायको भेटली पाहिजे यार.
नशीब लागतं त्याच्यासाठी दगू भाऊ.
हा ते तर आहे, भेटल भेटल मला चांगली भेटल, अशीच बायको पाहिजे मला एकदम भारी.
भेटेल ना तुला त्याच्यासारखी बायको.
हे असं झालं होतं माहिती, मी होतो तिथं. आपलं एक चुकतं रे, आपण काय करतो, आपण बाहेरच्या लोकांचं ऐकतोय आणि आपल्या प्रिय माणसावरती विश्वास ठेवत नाही. याच्यामुळे काय होतं माहिती का, आज भाऊ भावासोबत भांडतोय, बहीण बहीण सोबत भांडते, मित्र मित्रासोबत भांडतोय, सासू सुनासोबत भांडते.
बाहेरच्या लोकांचं ऐकायचं आणि आपल्या माणसावरती अविश्वास दाखवायचा. नातं तुटतं ना रे, चांगलं नातं तुटतं ना यांनी. लोकांचं कामच आहे रे. लोक काय करतात, आग लावतात, पेटवतात आणि शेकत बसतात आणि लांबून मजा बघतात. आता तेच झालं असतं ना.
त्या बाळाला बरोबर सांगतो आज. चला तुम्ही दोघं.
चल त्या बा.
समाजात असे खूप लोक असतात जे विष पेरत असतात. अशा लोकांपासून सावध राहा.
आणि कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर असते, त्याच्याकडे लक्ष द्या.
भाऊ, आपल्यात अंतर नको येऊन देऊ फक्त.
नाही नाही star marathi या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.
लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.
धन्यवाद.
धन्यवाद.